की मराठी माणूस महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं हल्ले होत आहेत त्यांना त्यांचा अपमान होतो आहे त्यांना जीव मारण्याच्या जीव मारण्याचे प्रकरण होत आहे जीवा मारण्याचे प्रकरण होत आहे मराठी माणसाला ठोकून हो काढलं जात आहे कारण ह्याचं कारणच आहे की सरकार त्यांचं आहे मराठी माणसाचं सरकार नाही आहे त्यांना वाटतं पर ता की सरकार आमचं आहे यांना त्यामुळे त्यांचा विश्वास दुणावला आहे वाढला आहे आणि त्या विश्वासापोटी ते वाटते ते करायला मोकळे आहेत उद्या घरात घुसून मारणं सुरू आहे घरातमध्ये त्यांच्या खाण्यापिण्यावरून मारणं सुरू आहे उद्या म्हणतील की आमचा वार्डामध्येच नको आता आत्ता त्यांना फ्लॅटमध्ये नको आहे उद्या त्यांना वार्ड वार्डामध्ये नको आहे उद्या शहरामध्ये नको आहे मराठी माणूस कारण या सरकारवरच मर्जी परप्रांतीयाची आहे या सरकारलाच वाटत आहे की आम्ही परप्रांतीयामुळे सत्तेमध्ये आलो आहोत आणि की सरकार आमचं आहे त्यामुळे राजाश्रयामुळे मराठी माणसाला उद्या महाराष्ट्रातून हद्दपार केलं तर त्यात काही म्हणजे लोकांना अचंबा वाटायला नीत्राय वाटत राहुल गांधी ज्या पद्धतीनं सूर्यवंशीचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला एकूणच प्रकरण इतकं भयानक आहे की पोलिसांनी या प्रकरणामध्ये जो आतताईपणा केला त्या संदर्भात गृहमंत्र्यांचं उत्तर आम्हाला अपेक्षित जे होतं ते मिळालं नाही हाऊसमध्ये आणि फार वाईट पद्धतीनं त्या ठिकाणी पोलिसांनी बळाचा वापर करून लोकांना जीव जायच तर लहान मुलापासून महिलापर्यंत बदडून काढण्याचं काम केलं जखमी केलं उचलून त्या कोंबिंग ऑपरेशनच्या नावाखाली ते कितीही म्हणू देत कोंबिंग ऑपरेशन झालं नाही ज्यावेळेस या सूर्यवंशीला मल्टिपल इंजुरी म्हणून आपल्या डॉक्टरांचा रिपोर्ट येतो सी एसचा रिपोर्ट येतो त्यावेळेस काय त्याला वळ म्हणजे काही सिनेमामध्ये मारतात तशा रेगा मारल्या होत्या काय त्याच्यावरून दिलेला रिपोर्ट आहे काय सिनेमामध्ये वळ दाखवतात ना काय चाललं आहे या राज्यामध्ये कुठल्या पद्धतीचं स्टेटमेंट केलं जात आहे काही का म्हणजे तिथं काही झालंच नाही मग तो पोलीस कोठडीमध्ये मारायला हे सगळं जे आहे या राज्यामध्ये ज्यांची ज्या पद्धतीची नीती आहे किंवा तो काम करण्याची पद्धत आहे किंवा त्यांचा जो आयडिओलॉजी आहे त्यामध्ये हा दलित आदिवासी मागासवर्गीय कुठेच नसतो त्यांनी आवाज करायचा नाही आवाज केलं तर घरातून काढू मारू आणि मारलं तरी आम्ही पाच दहा लाख रुपये देऊ सातवण करू याच्या पलीकडं तुम्ही बोलायचं नाही या विचाराने जर सरकार वागत असेल तर सरकारचा आतताईपणा आहे सरकारची ही, सरकार ही मानसिकता मला वाटतं की विकृत आहे असं माझं स्पष्ट हो आरोप आहे आणि यामुळं राहुलजी उद्या तिथे भेटून त्या कुटुंबाचं सातवण केल्यानंतर पुढची या संदर्भात सरकारच्या भूमिकेच्या संदर्भात आणि जे पोलिसांनी केलेलं जे काही तिकडे लोकांना ज्या पद्धतीनं लोकांची लोकांना मारहाण केली तर यावर आमचं पुढची दिशा आम्ही ठरवणार शेवटचा प्रश्न राहुल गांधीचा जो आजचा दौरा आहे परभणीचा तर त्यावरती टीका करताना बावनकुळे असं की नौटंकी राहुल आता असं आहे सत्तेची गरमी सत्तेची उर्मी तोंडातून वाटेल ते बळबळ करायला लागतं माणूस जिंकला की उरमट होतो हा त्याचा परिणाम आहे एखादा दलित कुटुंबातील सूर्य एक दलित कुटुंबातील व्यक्तींचा पोलीस कोठडीत मृत्यू होतो ते कशामुळे आंदोलन होतं की ज्या ज्यामध्ये संविधानाचं संविधानाचा शिल्प तोडला जातो तिथून झालेलं जा जा ते आंदोलन परंतु ज्या प्रकाराने प ज्या पद्धतीने ते प्रकरण सगळं हाताळलं गेलं आणि त्यातून जे काही आजची स्थिती उद्भवली तर हे लपून नाही आहे महाराष्ट्र सगळं बघतो आहे अशा वेळेस बावनकुळेजींनी आमचा सल्ला आहे त्यांना की कुठल्याही नेत्याविरुद्ध बोलताना शब्द जरा जपून बोलावेत सगळ्यांच्याच बरोबर आम्हालाही बोलता येईल मग सगळे बाकीच्यांची नौटंकी पण आम्हाला काढता येईल पण ते न करता आपण जर एखादी घटना होते आहे त्या ठिकाणी जातात आता अशी शंभर उदाहरण देता येईल की जिथे महाराज झाले आणि हे बावनकुळेजी पोहोचलेत देवेंद्रजी पोहोचलेत पण अशा पद्धतीनं बोलत असाल तर ती सत्तेची गर्मी आहे ठीक आहे पाच वर्ष सत्ता तुम्ही भोगाल पण लोक मात्र लक्षात ठेवतील हे लक्षात घेतलं पाहिजे थँक्यू वाल्मिक नाही हो एक तर कराड हा मुंडेंच्या कंपन्यामध्ये पार्टनर आहे तो शेअर होल्डर आहे अधिकृत डायरेक्टर आहे आणि त्याचा सूत्रधारच मुळात हा वाल्मिकी वाल्मिक कराड आहे आणि यांचे धागेद्वारे सर्व चौकशी केली की मंत्र्यापर्यंत जातील त्यासाठी मंत्री म्हणून त्यांना त्या पदावर राहून हे निपक्ष होणार नाही चौकशी आणि यासाठी त्याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढलं पाहिजे आणि मग ही सर्व प्रकारची चौकशी केली पाहिजे यामध्ये न्यायाधीशाच्या माध्यमातून मा चौकशी होणं अपेक्षित आहे बाकी काय ते सी आय डी बी आय डी चौकशीला खूप वेळ जातो त्यातून फार काही आत्ता अनेक सी आय डी चौकशी आत्तापर्यंत एवढ्याच सी आय डी चौकशी पेंडिंग आहे त्याची फलश्रुती काही नाही आहे त्यामुळे आमचा स्पष्ट सरकारला सरकारकडे मागणी आहे शासनाकडे की देवेंद्रजीनी या संदर्भात गो आमच्या धनंजयला बाजूला करावं आणि निपक्ष चौकशी करावी दूध का दूध पाणी का पाणी तुम्हाला लगेच दिसतील रिझल्ट कारण जो सहकारी आहे त्यांचा त्यांच्या कंपन्यामध्ये त्यांच्या धनंजयंच्या मिसेसच्या कंपन्यामध्ये भागीदारी आहे अशा व्यक्तीची चौकशी सत्तेवर असणारे व्यक्ती कशी करू शकतील त्यामुळे निपक्ष चौकशी होणे कठीण आहे बाजूला सारा आणि चौकशी उद्या सी एम फडणवीस यांना भेटणार नाही आता ते कुठे जातील पण मला असं वाटतं की ओबीसी म्हणून त्यांच्यावर अन्याय झाला हे तेवढंच खरं आहे कारण त्यांची मतं भरपूर घेतली महायुतीने घेतली केवळ भाजपने घेतली असा माझा आरोप नाही तिघांनी त्यांना वापरलं आणि सत्ता आली की के बाजूला केलं हे दिसते त्यामुळे त्यांना नवा पर्याय ते शोधत असतील त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत परंतु तो निर्णय काय घेतात त्यावरही या देशातील किंवा आपल्या राज्यातील ओबीसी समाज ठरवेल पण एक नक्कीच सांगितलं पाहिजेत की भुजबळांनी जी भूमिका घ्यायची ती भूमिका पद आणि सत्तेसाठी न घेता आता ओबीसी चळवळीसाठी घ्यावी त्यांच्या सोबत आम्ही राहू आणि लढायला सिद्ध राहू अशी आमची त्यांच्याकडे विनंती आहे नाही हे आता पूर्वी हुतूत होता ना तर आता हुतुतुचा खेळ सुरू आहे एकाचा पोट भरला की लगेच त्याला म्हणजे आऊट झाला की दुसऱ्याला उठवतात ते मला मी मागच्या वेळेसही म्हणालो मंत्री करायचे आहेत ना जर आता ते अडीच वर्षासाठी मंत्रिमंडळ करायचं ठरलं होतं म्हणजे वर्षालाच करा ना म्हणजे होऊन जातात कोणाची नाराजी नाही काही नाही सगळ्यांचा नंबर लागून जातो आता पालकमंत्रीसुद्धा रोटेशन पद्धतीनं घ्या एक वर्ष पालकमंत्री कारण सगळ्यांनाच मोठ्या मोठ्या जिल्ह्यांचे पालकमंत्री व्हायचे आहेत त्यामुळं करा त्यांना काय देणं घेणं नाही आहे हे लुटारू आहे हे सगळे जे मेळ जमला आहे घोळ करून जमवलेला जो काही मेळ आहे हा महाराष्ट्र लुटायसाठी आणि महाराष्ट्र बर्बाद करायसाठीचा आहे त्याचे लक्षणं आता दिसायला लागले आहेत जे असं म्हणतात की पा बाळाचे पाय पाळण्यात दिसतात ते सरकार स्थापनेपासून यांची नीती आणि मत्ता दोनही दिसायला लागतात